आपल्या जीवनात या अभ्यासाला खूप महत्व असतं, कारण हेच तर शिकवतं कधी, कुठे आणि कोणासोबत लढायचं असतं. नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी श्रद्धा. कसे आहात तुम्ही सर्वजण? मला कल्पना आहे तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर चला परत एकदा तुमची श्रद्धा तुमच्यासाठी उत्तम सुंदर अशी कविता घेऊन आलेली आहे. तर आजच्या कवितेचे शीर्षक आहे अभ्यास खूप महत्वाचा. तर मी माझ्या कवितेकडे वळते. अभ्यास खूप महत्वाचा. अभ्यास पण काय विचित्र असतो. केला तर स्पर्धाच स्पर्धा, नाही केला तर दुसऱ्यांच्या हाताखाली कंपनीत काम करत बसतो. खूप गरजेचा असतो हा अभ्यास, खूप गरजेचा असतो हा अभ्यास, म्हणूनच मिळतो प्रत्येक जागी शब्बास. आपल्या जीवनात या अभ्यासाला खूप महत्व असतं. आपल्या जीवनात या अभ्यासाला खूप महत्व असतं, कारण तेच तर शिकवतं कधी, कुठे आणि कोणासोबत लढायचं असतं. आज आपण अभ्यासाला त्रास समजतो, आज आपण अभ्यासाला त्रास समजतो. जर हा सहन नाही झाला तर आयुष्य खराब होऊन जातं. आणि जर शिकलो सहन करायला तर हा त्रास आपली मोठी ताकद बनून जातं. अभ्यासाशिवाय स्वप्न आहेत अपूर्ण, अभ्यासाशिवाय स्वप्न आहेत अपूर्ण. ज्ञान गरजेचेच असते, तेव्हाच तर पुस्तकाच्या वासानेच पुष्पगुच्छ फुलतात. जेव्हा उंचावर चमकतो आपल्या गुणांचा सितारा, तेव्हा आपली स्वप्न पूर्ण होतात. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.